हाय, येऊ. Potatoes again. काय करणार, आम्हाला खायचं बरं का किचनमध्ये बटाटे एवढे प्रिय आहेत ना, आम्ही दर आठवड्यात फक्त बहाणा शोधतो बटाट्याचं काय बनवायचं.
वेट.
खूप कॉमन गोष्ट आहे आणि खूप कॉमन पदार्थ आहे, पण बनवण्याच्या पद्धती कमीत कमी 1000 तरी असतील. या पराठ्यांसाठी आज आपण घेतलाय कणिक, मैदा नाही, झिरो मैदा प्रोडक्ट्स. आणि त्याच्याबरोबर आपण घालणार आहोत थोडंसं बेसन. कशासाठी? क्रिस्पीनेससाठी. जी माणसं आपल्याला आवडत नाहीत त्या माणसांचं नाव घ्यायचं आणि जस्ट फॉर the fun थोडासा खरडलेला ओवा घालायचा, त्याच्याने वाढते आपली क्रिस्प. अजून एक खरडलेली गोष्ट घालणार आहोत आपण याच्यामध्ये, ते म्हणजे कसुरी मेथी. कसुरी मेथी हा प्रकार असा आहे ना जो कुठल्याही पराठ्याला, कुठल्याही इवन तुम्ही नुसत्या कणकेचे पराठे ज्या वेळेला करता त्यावेळेला सुद्धा तुम्ही पराठ्याच्या पिठामध्ये घातलं की त्याचा खमंग स्वाद जो येतो तो फार महत्त्वाचा असतो. Last but not the least, थोडंसं तूप आणि थोडंसं तेल. आणि अजून एक पदार्थ राहिलाय घालायचा, तो म्हणजे चवीपुरतं मीठ. हे झालं पराठ्याचं पीठ तयार. आता मळून घ्यायचं हे पीठ. खूप घट्ट नाही कालवायचं. घट्ट कालवायचं नाही याच्यासाठी, कारण मग पराठे कुरकुरीत किंवा क्रिस्पी किंवा चुरचुरीत होत नाही, पराठे कडकडीत होतात सुकल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर. जनरली पराठे ही गोष्ट अशी आहे ना की जी पिकनिक्स, ऑफिसचे डब्बे, सकाळचा नाश्ता, संध्याकाळचं हलकंसं खाणं या सगळ्यासाठी उपयोगी असतं. म्हणून पराठे करताना पराठ्याचं पीठ आपण कसं कालवतो याच्यावरती Paratha कसा होतो हे जास्त अवलंबून असतं. आपण आता हा गोळा इतका मस्त मळून घेतलेला आहे. एक 10 मिनिटं याला रेस्ट करायचं आणि गोळा असा हलका झाला पाहिजे इतका आपण त्याच्यात मळताना तेल घातलेलं आहे. पंजाबी पराठे किंवा स्पेसिफिकली आलूचा Paratha, Aloo ke parathe, मराठीत नाही म्हणत आलूचा Paratha, Aloo ke parathe हा प्रकार जो आहे याच्यामध्ये तेल थोडं जास्त असतं. जनरली पंजाबी माणूस हा त्याच्या हेल्दी रिच फूडसाठी आणि बटर, तेल या सगळ्या गोष्टींच्या भरपूर वापरासाठी प्रसिद्ध आहे. याचं कारण असं आहे, अच्छा खाओ अच्छा जिओ. आम्ही खायचा बरं का किचनमध्ये थोडासा असाच विचार करून जेवण करतो, अच्छा खाओ अच्छा जिओ. Mashing the potatoes.
बटाटे चांगले मॅश करून घेतलेले आहेत, आधी उकळवून घेतले होते डेफिनेटली. त्याच्यामध्ये आपण ही पेस्ट घालतोय, मिरची, लसूण आणि आलं म्हणजे अद्रक. ही पेस्ट जरा भरपूर दिसतीये कारण मिरच्या एकदम साध्या होत्या. खूप सारी कोथिंबीर, याच्याशिवाय काम होणारच नाहीये. जेवढी कोथिंबीर जास्त तितका पराठ्याचा घमघमाट जास्त सुटेल. अजून दोन इन्ग्रेडियंट घालणार आहे, हळद आणि लाल तिखट. आता तुम्ही म्हणाल मिरची आणि लाल तिखट या दोन्ही गोष्टी कशाला? एक सिक्रेट सांगते कॅमेरामन, कुठलाही पदार्थ एकदम खतरनाक टेस्टी बनवायचा असेल ना तर दोन्हीपैकी एकच इन्ग्रेडियंट वापरू असं नाही. ज्यांना मिरचीचा त्रास होतो त्यांनी लाल तिखट जास्त घाला, ज्यांना लाल तिखटाचा कंटाळा येतो त्यांनी मिरची जास्त घाला. पण दोन्ही एकत्र घातले ना की पदार्थाची टेस्ट एवढी अप्रतिम येते, एवढी अप्रतिम की त्याला तोडच नाहीये. का? कारण मिरचीची टेस्ट, हिरव्या मिरचीची टेस्ट ही फ्रेश असते आणि लाल तिखटाची टेस्ट ही सुकवलेल्या मिरचीची असते. दोन्ही टेस्टमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि जेव्हा या दोन टेस्ट एकत्र येतात ना त्यावेळेला जिभेवरती बहार. मीठ घालतीये. अगेन आमच्या बल्क किचनमध्ये शिकवल्याप्रमाणे गोष्टी हाताने घालायच्या. हा पडतोय चाट मसाला. आमचूर पावडर असेल तरी आमचूर पावडर घाला, चाट मसाला घातला तरी काही फरक पडत नाही. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आमच्या बन्नी मसाल्यातला खास गरम मसाला.
गरम मसाला.
बाटल्या उघडण्याचं टेक्निक अजून जमलेलं नाही.
खैले.
आणि मसाला घालताना तो असा घालायचा. सगळा मसाला असा मस्त एकत्र कालवून घ्यायचा आहे. एक गोष्ट सांगायची राहिली, बन्नी मसाले हा आमचा हाऊस ब्रँड आहे मसाल्यांचा. आम्ही इथे हँडमेड मसाले क्राफ्टिंग करतो. आता मसाले आणि मसाले क्राफ्टिंग म्हणजे काय, तर आजीनी आणि सासूबाईंनी आणि आईनी आणि मामानी आणि मावशीनी अशा सगळ्या शिकवलेल्या ज्या आपल्या रेसिपी असतात ना, या वर्षानुवर्ष एखाद्या डायरीत लिहिलेल्या असतात आणि त्या रेसिपी आपल्या पुढच्या पिढीला जन्मोजन्मात खायला मिळत नाहीत, because आपण वर्किंग विमेन असतो आणि आपण ते बनवायला कंटाळतो. तर बन्नी मसाल्यांनी याचीच दखल घेतली आणि गावोगाव फिरून म्हणू शकता किंवा गावोगावच्या रेसिपीचा स्टडी करून आणि घरातल्या ट्रेडिशनल रेसिपीचा स्टडी करून आम्ही काही मसाल्यांच्या रेसिपी तयार केल्या, ज्या आम्ही स्वतः भाजण्यापासून मसाले निवडण्यापासून सगळं काही आम्हीच करतो. आणि असे हे बन्नी मसाले स्विगी मिनी स्टोअरवर अवेलेबल आहेत ऑर्डर्ससाठी. त्यासाठी लिंक दिलेली आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही स्विगीवरती आमचे बन्नी मसाले खरेदी करू शकता. मस्त पीठ 10 मिनटं रेस्ट झालं होतं, तेवढ्या वेळात आम्ही मस्त ब्लॅक कॉफी करून प्यायलो. आता पुढचं प्रोसेस काय आहे माहिती आहे?
हा असा बटाट्याचा गोळा करायचा, पुरणपोळीसारखा तो या पिठामध्ये ठेवायचा आणि छान स्टफिंग करून घ्यायचं. ॲक्च्युली ह्याचं काही प्रमाण नाही आहे. Paratha जितका जाडा तितका तो खायला टेस्टी आणि तितका तो कुरकुरीत होतो, क्रिस्पी होतो, ब्राऊन कलरवर भाजला जातो. अशी एक साधारण गोळी बनवायची. एंड टू एंड पीठ भरलेलं असलं पाहिजे. लाटायला म्हणून हेल्प थोडं पीठ भुरभुरायचं दोन्ही साईडला. पीठ नेहमी दोन्ही साईडला लावायचं, कारण आपण वरच्या बाजूने फक्त पीठ ठेवतो. जनरली किचनमध्ये काम करणाऱ्या प्रत्येक बाईला अनुभव येतो, आपण पीठ वरच्या बाजूने घालतो आणि खालच्या बाजूला पीठ नसल्यामुळे ती बाजू बरोबर तव्याला पोळीला पोळपाटाला चिकटते आणि त्याच्यानंतर त्या पराठ्याचा सगळा किंवा त्या पोळीचा सगळा मेस होतो. हा Paratha डेफिनेटली फुटणार आहे हे लक्षात घ्या, कारण आपण पीठ फार एंड टू एंड भरलेलं आहे. असा छान लाटून घ्यायचा. आता तुम्हाला एवढं पीठ दिसतंय, थोड्या वेळाने सगळं पीठ गायब होणार आहे लाटता लाटता. तव्यावर तूप आधी सोडून घ्यायचं आहे. Paratha डायरेक्ट कधीही तव्यावर घालायचा नाही, कारण तुपावरती पडल्यानंतर डायरेक्ट जो पराठ्याचा रंग आणि चव बदलते ना, त्याला तोड नाही. Paratha आपण सोडलेला आहे तुपावर आणि आता आपण वरतून पण तूप सोडून ते खमंग भाजून घेणार आहोत. Paratha रेडी होतोय तोपर्यंत तुम्ही जरा माझ्या मिनी स्टोअरची बन्नी मसाल्याची वेबसाईट खालच्या लिंकमधून चेक करा आणि बघा कुठला मसाला पाहिजे का तुमच्या किचनमध्ये. पावसाचे दिवस आहेत, गरम मसाला घालून मस्तपैकी कांद्याची आमटी ही रेसिपी पण खालीच व्हिडिओजमध्ये आहे. किंवा गोडा मसाला घालून भरली वांगी असं काहीतरी करायचं असेल आणि नेमका मसाला संपलेला असेल तर बन्नी मसाल्याच्या वेबसाईटवर जाण्यासाठी स्विगी मिनी स्टोअरचा वापर करायचा आणि स्विगीबरोबर तुमचे मसाले तुमच्या घरी 4 दिवसाच्या आत. जबरदस्त असा घमघमाट सुटलेला आहे आणि Paratha असा छान खरपूस भाजला जातोय. एक नंबर असा आलू Paratha तयार झालेला आहे. झकास असा वास येतोय. त्याच्यावरती आपण थोडंसं बटर सोडणार आहोत.
आणि खोबऱ्याची चटणी केलेली आहे आज. मिंट चटणी खाऊन खाऊन कंटाळा येतो, म्हणून खोबऱ्याची चटणी आणि किसान tomato ketchup. या सगळ्याची जी मज्जा करायची असते ह्याला म्हणतात plating. Ready with the parathas. आता एकच झालंय, अजून बरेच पराठे करायचे बाकी आहेत. खायचा बरं का किचनच्या स्मेलमुळे कदाचित 2-4 ऑर्डर्स पण येण्याची शक्यता आहे क्लाउड किचनमध्ये. आमचं cloud kitchen #TheBoilingMilk from Thane. Bye.